आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर MIDC क्षेत्रात एका कंपनीतील भंगार सामान घेण्यासाठी गुजरात येथून आलेले अलीभाई अकबरभाई या व्यापाऱ्याचं MIDC परिसरातून अपहरण करून 50 लाखांची खंडणी मागणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चार आरोपींना पोलिसांनी संभाजीनगर जिल्ह्यात जाऊन अटक केली. या व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे. गुजरातमधून अलीभाई अकबरभाई हे मलकापूर औद्योगिक क्षेत्रात भंगार सामान घेण्यासाठी आले होते. यावेळी एका कारमधून त्यांनी या व्यापाऱ्याचे अपहरण करून संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील अंबई येथे डांबून ठेवले होते. पोलिसांनी 24 तासातच मोबाईल लोकेशनवरून या ठिकाणी धाड टाकून चौघांना अटक केली आहे व व्यापाऱ्याची सुटका केली आहे. व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. आज त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने निकाल सध्या राखीव ठेवला आहे.
पोलीस स्टेशन MIDC Malkapur हद्दीत काल दिनांक 22/1/2025 रोजी इसम नामे आसिफभाई अलीभाई सरवदी, राहणार टंकारा, तालुका जिल्हा मोरबी, जिल्हा गुजरात यांनी येऊन माहिती दिली की दिनांक 20/1/2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास अनंत कृपा पेपर मिल समोरून MIDC Dasargate येथून त्याचे वडील नामे आसिफभाई अलीभाई सॉरी अलीभाई अकबरभाई सरवदी यांना एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये चार इसम जबरदस्तीने बसून घेऊन गेले आहेत आणि ते त्यांच्याकडे 50 लाख रुपये देवाणघेवाणीचे व्यवहाराचे पैसे आणून द्या, तरच तुमच्या वडिलांना सोडतो, अशी खंडणी मागत आहेत. तरी त्यांचा शोध घेऊन सुटका करावी, अशी त्यांनी माहिती दिल्यावरून सदरचा प्रकार हा गंभीर स्वरूप असल्याने व अपहृत इसमाचा जीव वाचवणे अत्यंत गरजेचे असल्याने सदरबाबतची माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब तर SDPO Shri Sudhir Patil sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने तात्काळ विशेष विशेष पथक तयार करून आम्ही स्वतः विशेष पथकासह अपहृत इसम अलीभाई अकबरभाई यांच्या मोबाईल नंबरचे current location cyber sale Buldhana यांच्या मदतीने काढून सदरचे लोकेशन हे सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंधारी गावाजवळचे आल्याने तत्काळ तेथे रवाना होऊन काही तासातच अपहृत इसम याची चार इसमांच्या ताब्यातून सुटका केली व त्यांना पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन MIDC Malkapur येथे आणले आहे. चार आरोपींना अटक करण्यात आली असून फिर्यादी नामे आसिफभाई अलीभाई यांच्या तक्रारीवरून पोस्टे MIDC Malkapur येथे खंडणीकरिता अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सुरू आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.